नमस्कार, मी Dr. Kashmira Joshi आणि आज आपण बघणार आहोत अशा काही डेंटल ट्रीटमेंट ऑप्शन्स जे बऱ्याचदा निग्लेक्ट केले जातात, दुर्लक्षित केले जातात किंवा आपल्याला त्याबद्दल तेवढीशी माहिती नसते. सो अशा काही छोट्या छोट्या ट्रीटमेंट ऑप्शन्सविषयीची माहिती आज आपण बघूया. तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, अगदी साधं सोपं आणि बेसिक गोष्ट म्हणजे दातांची स्वच्छता, क्लिनिंग किंवा स्केलिंग ज्याला आपण म्हणतो ते आपण रेग्युलरली रुटीनली करून घेतलं पाहिजे. आता स्पेसिफिकली असं होतं ना की आपण कितीही छान ब्रश केलं तरीही थोडासा एक छोटासा थर दातांवरती जमा होत राहतो आणि हाच जो छोटासा थर आहे तो हळूहळू हळूहळू कॅल्सिफाय होऊन त्याचं टारटारमध्ये रूपांतर होतं आणि हे टारटार साध्या ब्रशने आपण काढू नाही शकत. हे जे तयार झालेलं टारटार आहे ते हिरड्यांच्या अतिशय जवळ असतं आणि त्याने हळूहळू हिरड्या लाल होतात आणि इव्हेंच्युअली दात ज्या हाडामध्ये, बोनमध्ये घट्ट बसलेले असतात ना, ते बोन कमी व्हायला लागतं, हिरड्यांना बोनला त्रास व्हायला लागतो. सो हे जे टारटार आहे ना ते वेळीच साफ करून घेणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी जी ट्रीटमेंट असते डेंटल क्लिनिंग किंवा स्केलिंग आणि पॉलिशिंग. तर ही एक अतिशय बेसिक जी डेंटल ट्रीटमेंट आहे ती दुर्लक्षित न करता वेळच्या वेळी रेग्युलरली दातांचं क्लिनिंग, स्केलिंग, पॉलिशिंग आपण करून घेतलं पाहिजे. ह्याने दातांचं आयुष्य खूप वाढतं, ड्युरेबिलिटी म्हणजे खूप छान वर्षानुवर्ष दात आपले नॅचरल दात व्यवस्थित टिकू शकतात. ओके, आणि दुसरी महत्त्वाची ट्रीटमेंट, आता पुढे जाऊया आपण. दुसरी महत्त्वाची ट्रीटमेंट आहे दातामध्ये छोटीशी कीड लागली असेल तर दातांचा फिलिंग किंवा रेस्टोरेशन करून घेणं. हल्ली दाताच्या कलरचं छान रेस्टोरेशन आपल्याला फिलिंग आपल्याला करून घेता येतं, जे एक अतिशय बेसिक गोष्ट आहे. ठीक आहे का? आपलं दात जर का छोटासा थोडासा किडलेला असेल तर तीच कीड हळूहळू मोठी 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 होऊन खूप मोठे ट्रीटमेंट्स आपल्याला घ्यावे लागतात. Root Canal करून घ्यावं लागतं, मग त्याला कॅप वगैरे करून घ्यावी लागते. तर ह्या सगळ्याऐवजी वेळीच जर का छोटीशी कीड लागलेली असेल, कुठेतरी ब्लॅक स्पॉट आपल्याला दिसत असेल तर तो आपण भरून फिलिंग करून घेतलं पाहिजे. रेग्युलर चेकअपला येऊन कोणत्या काही छोट्या छोट्या कॅव्हिटीज असतील तर त्या असेस करून बघून शोधून फिलिंग वेळच्या वेळी करून घेतलं पाहिजे. तसं करून घेतलं तर आपल्याला मोठ्या ट्रीटमेंट्स वेळीच टाळता येतील. तिसरी महत्त्वाची ट्रीटमेंट आहे Root Canal treatment. तर Root Canal treatment ही अशी ट्रीटमेंट आहे की जी दाताचं म्हणजे जो ऑलरेडी बऱ्यापैकी किडलेला दात आहे, दाताच्या नर्वपर्यंत किडलेला आहे, दुखतोय, कधीतरी दुखतोय किंवा फक्त चावताना दुखतोय, असे जे दात असतात ते तुटून जाऊ नयेत म्हणून तुटायच्या आधी वाचवण्यासाठीचं ऑप्शन म्हणजे Root Canal treatment आहे. जर का तुम्हाला Root Canal treatment suggest केली असेल किंवा एखादा दात थोडासा त्रास देतोय तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, वेळीच त्याची ट्रीटमेंट करून घ्या. त्याने काय होईल, त्या दाताचं आयुष्य वाढेल. अन्यथा तो दात तुकडे तुकडे होऊन तुटून जाऊ शकतो. एकदा तुटून गेला की आपल्याला तो काढून टाकावा लागतो. काढला की मग तिकडे पुन्हा आपल्याला तो इदर इम्प्लांट किंवा ब्रिज वगैरे करून रिप्लेस करून घ्यावा लागतो. सो त्या सगळ्याऐवजी वेळीच आपण Root Canal करून घेतलं तर तिकडे पस होणं, इन्फेक्शन वाढत जाणं, दात तुटून जाणं ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळू शकतो.
सो जर का तुम्हाला तसं सजेस्ट केलं असेल तर दाताचं Root Canal वेळीच नक्की करून घ्या. बरं, चौथी महत्त्वाची ट्रीटमेंट आहे, समजा जर का एखादा दात निघाला असेल, काढून टाकायची वेळ आली असेल किंवा ऑलरेडी काढला असेल किंवा काढायला लागणार आहे, तुटला असेल, तर तो काढलेला दात वेळीच बसवून घ्या. त्या जागी एकतर ब्रिज करून घ्या किंवा Dental Implant करून घ्यायला हवा. त्याचं कारण असं आहे की समजा जर का एखादा दात निघाला, काढलेला आहे, तर आजूबाजूचे दात त्या दाताची जागा घेऊन टाकतात. त्या त्या तसं होताना ते तिरके तिरके होतात. वरचा दात खाली येऊ शकतो, खालचा दात नसेल तर वरचा अपोजिट दात खाली येऊ शकतो. या सगळ्यामुळे होतं असं की दातांचा आपला जो बाईट आहे, ज्या पद्धतीने दात एकमेकांवरती चावले जायला पाहिजेत तसे ते चावले जात नाहीत. परिणामी संपूर्ण बाईट बिघडतो. ह्याचाच सगळा इफेक्ट इथल्या आपल्या दातांना चावायच्या मसल्सवरती, जॉईंटवरती होऊ शकतो आणि इव्हेंच्युअली जॉईंट दुखायला लागू शकतो. सो हे सगळं टाळण्यासाठी जर का तुमचा एखाद दुसरा दात निघाला असेल, काढला असेल, तर तो वेळीच बसवून घेतलेला बरा. बरं, आता वळूया आपण पाचव्या महत्त्वाच्या ट्रीटमेंटकडे, जी आपण दुर्लक्षित करतो की आणि आपण ती करून घेतली पाहिजे. कसं आहे, आम्ही फक्त दात ट्रीट करतो अशातला भाग नाही आहे, तर आपण एक व्यक्ती किंवा एक पर्सन ॲज अ होल आपण ट्रीट करत असतो. सो नुसत्याच दातांबरोबर एक गोष्ट महत्त्वाची जी आहे ती म्हणजे आपला कॉन्फिडन्स. तर स्माईल डिझायनिंगची ट्रीटमेंट अशी आहे की ज्याने आपला कॉन्फिडन्स प्रचंड वाढतो. तुम्हाला जर का असं थोडंसं बोलताना हसताना जर का कॉन्शियस वाटत असेल तर स्माईल डिझायनिंगच्या ट्रीटमेंटचा नक्की विचार करा. थोडेसे दात वेडेवाकडे आहेत म्हणा, दोन दातांमध्ये फटी आहेत म्हणा, किंवा दात अर्धवट किडलेत, काळे काळे झाले आहेत, अशापैकी काहीही झालं असेल तर ब्रेसेसची ट्रीटमेंट, विनियर्सची ट्रीटमेंट, लॅमिनेट्स किंवा गरजेचं असेल तर क्राउन्स, ह्या सगळ्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट ऑप्शन्सचा विचार करून आपल्याला स्माईल डिझायनिंग करून घेता येऊ शकतं. स्माईल डिझायनिंगनी दातांची हेल्थच नाही तर आपल्या ओव्हरऑल कॉन्फिडन्समध्ये खूप फरक पडतो. So do consider smile designing. जर का तसं तुम्हाला कॉन्शियस वाटत असेल तर आपण याचा नक्की विचार करू शकता. सो ह्या सगळ्या छोट्या छोट्या बेसिक ट्रीटमेंट्सबद्दल तुम्हाला अजून काही शंका असतील, डाऊट्स असतील तर आम्हाला जरूर विचारा. आम्ही उत्तरं द्यायला इथे आहोतच. Thank you.